महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
राज्यातील गुन्हेगारीमध्ये सातत्यानं वाढ होतानाचं चित्र पाहायला मिळत असून सध्या सायबर गुन्हेगारीचंही प्रमाण वाढलंय. एकीकडे गुन्हेगारीत वाढ झाली असताना दुसरीकडे पोलिसांवरील ताणतणाव आणि कामाचा अतिरिक्त भार वाढतच आहे. वाढत्या नागरिकीकरणावर आणि गुन्हेगारीच्या घटनांमुळे पोलीस यंत्रणा अपुरी पडत असून पोलीस खात्यात भरती करण्याची मागणीही गृह खात्याकडे केली जाते. दरम्यान आता वाढत्या गुन्हेगारीच्या आणि अपुऱ्या पोलीस मनुष्यबळाच्या पार्श्वभूमीवर गृह खात्यानं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. राज्याच्या पोलीस दलातील अपुऱ्या मनुष्यबळाची कमतरता लक्षात घेता गृह विभागानं पोलीस हेड कॉन्स्टेबललाही गुन्ह्यांचा तपास करण्याचे अधिकार दिलेत. यापूर्वी केवळ पोलीस उपनिरीक्षक पदापासून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे हा अधिकार होता. आता पोलीस वरिष्ठ हवालदार यांना देखील गुन्ह्याचा तपास करता येणार आहे. मात्र त्यासाठी काही अटी घालून देण्यात आल्या आहेत. राज्यात पोलीस हेड कॉन्स्टेबल यांना गुन्ह्याचा तपास करण्यात अधिकार गृह विभागानं दिले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाकडून राजपत्र जारी करत याबाबतची माहिती देण्यात आली आहे. मात्र त्यासाठी काही अटही घालण्यात आली आहे. त्यानुसार पोलीस हेड कॉन्स्टेबल हा पदवीधर असावा, त्यांनी सात वर्ष सेवा पूर्ण केलेली असावी. त्यासोबतच गुन्हे अन्वेषण प्रशिक्षण विद्यालय नाशिक येथील सहा आठवड्याचे विशेष प्रशिक्षण पूर्ण आणि परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं राहणार आहे. राज्य शासनाच्या गृह विभागानं नऊ मे रोजी राजपत्र जारी करत निर्देश दिले आहेत.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.